अकोल्यातील निवासी डॉक्टर पुन्हा संपावर. कलकत्ता येथे झालेल्या घटनेच्या निषेधार्थ अकोल्यातील डॉक्टर संपावर. डीन कार्यालयाच्या बाहेर हजारोच्या संख्येनं उपस्थित डॉक्टरांनी केले निदर्शने. कलकत्ता येथे काल काही कार्यकर्त्यांनी केली होती रुग्णालयाची तोडफोड, त्याच्या निषेधार्थ अकोल्यात डॉक्टरांकडून आंदोलन सुरू.
9 ऑगस्ट रोजी RG Kar medical college Kolkata येथे आमच्या निवासी वैद्यकीय अधिकारी, महिला निवासी वैद्यकीय तिच्यावर जो अत्याचार झाला आणि तिचा murder करण्यात आला, त्यासाठी आम्ही सर्वजण जगभर काम बंद आंदोलनावर आहोत. आमच्या प्रमुख मागणी आहे की तिला न्याय मिळाला पाहिजे, तिला जस्टिस मिळाला पाहिजे. अजून त्याच्या पाठोपाठ पण सुद्धा 15 ऑगस्ट रोजी रात्री त्या ठिकाणी बाहेरच्या मॉबनी आमच्या डॉक्टरांवर हल्ला करण्यात आला की जे शांतपणे प्रोटेस्ट करत होते, तर त्यांच्यावर पण पुन्हा त्यांच्यावर हल्ला करण्यात आला. आमची मागणी आहे, सेंट्रल लेवलला मागणी आहे की यांच्यामध्ये याच्यावर लक्ष घालण्यात यावे आणि लवकरात लवकर जे पण त्यांचे व्यक्ती हे आहेत, ज्यांनी या कृत्य केलेलं आहे त्याच्यावर कार्यवाही होण्यात यावी. ठीक.
अकोला प्रतिनिधी गुलाम मोहसिन.
वेदूसारखीच आपणही आपली स्वप्ने प्रत्यक्षात आणण्यासाठी, ती फुलवण्यासाठी जिद्दीनं झटतो, कष्ट करतो. पण अचानक नैसर्गिक आपत्ती येते आणि आपल्या साऱ्या स्वप्नांचं पाणी होऊन ते वाहून जातं. अशा अस्मानी संकटांनी महाराष्ट्रात अनेकांचं अतोनात नुकसान झालं. स्वप्नांबरोबर अनेकांचे आयुष्य उद्ध्वस्त झाले. मात्र शासनानं आपुलकीनं त्यांना धीर दिला, भक्कम आधार दिला. केंद्रीय निकषापेक्षाही अधिक मदत केली. लाखांहून जास्त शेतकऱ्यांच्या खात्यात 25% अग्रिम रक्कम जमा केली. आपत्तीग्रस्तांच्या आयुष्यात पुन्हा नवी उमेद जागवून आनंद निर्माण केला. मदतीतून नवजीवन, आनंदाचे पुनर्वसन. आपत्ती व्यवस्थापन मदत व पुनर्वसन विभाग, maharashtra शासन. चिंगीच्या भातुकली सारखाच आपणही आनंदानं आपला संसार उभारतो, कष्टानं एक एक वस्तू जमवतो. पण अचानक नियती डाव साधते आणि अवघा संसार उधळून लावते. भूकंप, पूर, चक्रीवादळ, गारपीट, वीज कोसळणे अशी अनेक संकटं महाराष्ट्रावर आली. त्यात अनेकांचे संसार उद्ध्वस्त झाले. अशा संकटामध्ये गरज असते ती आपुलकीची आणि भक्कम आधाराची, अश्रू पुसून पुन्हा आनंद फुलवण्याची.
शासनानं हेच कर्तव्य पार पाडले. आपत्तीग्रस्तांना आर्थिक सहाय्य, सुरक्षित निवारा दिला. त्यांच्या आरोग्याची, मुलांच्या शिक्षणाची काळजी घेऊन त्यांच्या जीवनात आनंद फुलवला. मदतीतून नवजीवन, आनंदाचे पुनर्वसन. आपत्ती व्यवस्थापन, मदत व पुनर्वसन विभाग, maharashtra शासन.